गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. चला तर मग नवीन वर्षाचा एक नवीन विषय. आजचा विषय आहे गिफ्ट. प्रत्येकाला आता तुम्ही बघत असाल, स्टेटस बघत असाल की प्रत्येकाला gifts मिळत आहेत ख्रिसमसचे किंवा न्यू इयरचे. आपल्याला वाटतं अरे आपल्याला पण कुणीतरी देणारं हवं होतं ना. पण मी म्हणते कशाला दुसऱ्याने गिफ्ट द्यायचं आणि मग आपण खुश होणार, एवढा पण नो. तुम्हाला जर गिफ्ट द्यायचं आहे ना, स्वतःला द्या. तुमच्याकडे पैसे आहेत, भले थोडे असो किंवा जास्त असो, छोटं गिफ्ट जे तुम्हाला तुम्हीच दिलेलं असेल. कारण हे बघा, आपल्याबरोबर जी लोकं आहेत किंवा जी व्यक्ती आपल्याला गिफ्ट देणार आहे, ज्याच्याकडून आपण एक्सपेक्ट करतो, ती व्यक्ती आपल्याबरोबर चिरकाल नाही. त्यामुळे आपण स्वतःला स्वतःच गिफ्ट द्यायचं आणि खुश राहायचं, दुसऱ्याची अपेक्षाच करायचं नाही. म्हणजे पर सर्वात महत्त्वाचं की दुःखाचं कारण हे आहे की आपण अपेक्षा करतो की ह्यानं मला दिलं पाहिजे, हिनं मला दिलं पाहिजे, मग मी खुश होईन. नो, खुश होण्यासाठी दुसऱ्यांना देण्याची गरज नाही आहे. स्वतःच गिफ्ट घ्यायचं, स्वतःला द्यायचं, कारण तुम्ही तुमच्याबरोबर आयुष्यभर राहणार आहात, बरोबर? म्हणजे तुम्ही मरेपर्यंत तुम्ही तुमच्याबरोबरच राहणार आहात. बेस्ट वे, आनंदी व्हा, स्वतःला स्वतःच गिफ्ट द्या, दुसऱ्याकडून अपेक्षाच करू नका, दुःखच येणार नाही. सिम्पल. मी तर हे करते बाबा.